मी
तुम्ही काय म्हणताय, शेतकऱ्याची हालत काय आहे ती बघा या.
हा.
हा, शेतकरी आजपर्यंत तळमळतोय, ह्यासाठी काम तुम्ही काय करू शकत नाही. हा, शेतकऱ्याला खायला भेटत नाही, अन्न कशासाठी किती हाडा झिंजवायला लागतायत, रातन दिवस इथं मरायला लागतोय. कष्ट आमचं भरपूर आहेत, आम्हाला फल भेटत नाही. सांगतोय सरकार, हा मोदी पैसे देतोय, देतच नाही. 1.5 वर्षे पैसे नाही आलं, काय नाही आला, भिकारी झालो आम्ही. आता मी लावाय सुरू, लावणी चालू केल्यानंतर आम्ही गाणी गाणार आहोत, ते तुम्ही ऐका, आम्ही इकडून बोलणार आहोत, समजला?
हा.
आमचा नमस्कार आहे. जाऊ द्या, पुढे जायचंय कुठं तिकडे जाऊ द्या. एडीओ सुनाव. तू पत्नी मी भरतार, तुझी हाऊस पुरी करणार, तुला बाजारात नेणार आणि बाजारावल्या पेढी वैली कैरी हार घेणार आणि जोडीन जाऊ दर्शन घेऊ पाहू भैरी भावा. घाल पाच, घाल पाचच्या पाच हातात घाल का विसरलो. घाल लाटाच्या पाच फेऱ्या घेऊन हातात घेऊन आरती. विसरलो ग गाणं. बांधलाय गाटोला पंढरीला जायला बाई, बांधलाय गाटोला पंढरीला जायला बाई, बांधलाय गाटोला. या बाई गाटोल्यात काय काय हाई, या बाई गाटोल्यात ज्ञानेश्वरी हाई. आओ गाटोला, आओ गाटोला, आओ गाटोला, गाटोला बांधलाय गाटोला, आओ बांधलाय गाटोला, आओ पंढरीला जायला बांधलाय गाटोला, पंढरीला जायला बाई बांधलाय गाटोला. अहो या बाई गाटोल्यात काय काय हाई, अहो या बाई गाटोल्यात आबिरबुका हाई. अहो गाटोला, अहो गाटोला, अहो गाटोला, गाटोला बांधला. तिकडं जायला पाहिजे.
अगं मग तिकडे बघते आणि मी इकडे उभी आहे.
तुम्हाला आला.
तो वाटतो तिकडे, मी इकडे.
आता एवढा चांगला सुंदर सुंदर.
मी असं असं कर अरुणा. असं करते, असं असं म्हणजे इकडे बघ.
गाटोला बोललो.
तर ती त्या मूडमध्येच आहे आपल्या.
अहो अशी बोललो की अहो गाटोला गाटोला बांधलाय गाटोला, अहो बांधलाय गाटोला, अहो पंढरीला जायला बाई बांधलाय गाटोला, अहो पंढरीला जायला बाई बांधलाय गाटोला. अहो या बाई गाटोल्यात काय काय हाई, अहो या बाई गाटोल्यात ज्ञानेश्वरी हाई. अहो गाटोला, अहो गाटोला, अहो गाटोला, अहो गाटोला, अहो गाटोला, गाटोला बांधलाय गाटोला, पंढरीला जायला बाई बांधलाय गाटोला. अहो या बाई गाटोल्यात काय काय हाई, अहो या बाई गाटोल्यात आबिरमुखा हाई. अहो गाटोला, अहो गाटोला, अहो गाटोला, गाटोला. कॉमेडी.